स्वागत करतो आणि आजच्या बैठकीच्या निमित्तानं ज्यांच्या हातामध्ये सूत्र संचलनाचं कार्य आहे, मी नागपूरमध्ये ज्या ज्या वेळेस आलो, मग रेणके कमिशनचं राज्यभरातलं अभियान असेल, जे दीक्षाभूमीपासून प्रारंभ झाला आणि चैत्यभूमीच्या परिसरामध्ये समारोप होतो. तत्कालीन जे काही मुख्यमंत्री असतील त्या शिवाजी पार्कच्या परिसरामध्ये उपेक्षित, लढलेले, पिडलेले जे आहेत त्या भटक्या मुक्तांना न्याय मिळण्याची सिंह गर्जना त्या ठिकाणी करण्यात आली होती. तेव्हापासून त्या सर्व बैठकांमध्ये आवर्जून ते उपस्थित राहतात आणि ते कर्मचारी प्रतिष्ठान या देशाचा, जगाचा, अर्थातच या पृथ्वीवरती असलेल्या निसर्गाचा रक्षक आहे. त्यांनी सांगितलेला विचार, त्यांनी घेतलेली भूमिका, त्यांनी दिलेले आदेश आणि त्यांनी सांगितलेले टर्म्स आणि कंडिशन याप्रमाणे आपल्याला प्रशासन चालवावं लागतं. त्याप्रमा त्याच कारणास्तव ग्रामपंचायत असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्या ठिकाणी कर्मचारी हा सचिव, जसं सूत्रसंचलनाच्या कामामध्ये आता आमचे सीतारामजी राठोड साहेब आहेत, तसं कर्मचाऱ्याची एक महत्वाची जबाबदारी असते. हा देश तुटता कामा नये, या देशाला कुणी विकून खाणारे निर्माण होता कामा नये आणि या देशातला प्रत्येक माणूस हा आरोग्यदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या सुरक्षित असला पाहिजे, कुटुंब व्यवस्था टिकली पाहिजे, यासाठी त्यांचा अविरत प्रयत्न आणि सहभाग असतो. या सगळ्या कर्मचारी वृंदांचं पहिल्यांदा इथं उपस्थिती आपण दर्शवली त्याबद्दल मी त्यांना शतशः दंडवत प्रणाम करतो. दंडवत प्रणाम या अर्थ असा असतो की आम्ही या ठिकाणी गेली साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर वर्ष भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जगत असताना, अमृत महोत्सव साजरा करत असताना आम्ही ज्येष्ठ मंडळी हातभर झालेले आहोत. इथं बसलेली जर माणसं पाहिली, थोडे बावणे साहेबांचं आमच्यापेक्षा वय कमी आहे, पण आमच्या सगळ्याकडे जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की खरंच kosare Maharaj म्हणल्याप्रमाणे आमचा पुनर्जन्म आहे. आम्ही स्कायलार्कच्या प्रकरणातनं वाचलो, भूकंपाच्या प्रकरणातनं वाचलो, करोनाच्याही प्रकरणातनं वाचलो, परंतु ही राजकीय घडी जी विस्कटलेली आहे या देशामध्ये, त्या विस्कटलेल्या घडीला सरळ करणारा एकही राजकीय पक्ष केंद्रस्थानी राज्यस्तरावरती आम्हाला दिसत नाही. म्हणून पुन्हा एकदा जी बोनस आयुष्य आमच्या कुटुंबासाठी आम्हाला दिलेलं आहे, आम्ही पुन्हा एकदा या देशासाठी समर्पित करण्यासाठी आलेलो. म्हणून मित्र हो, सभेला संख्या किती आहे मला माहिती नाही, पण सभेमध्ये आलेले आपण थोडे का संख्येनं असून ते विचारानं परिपक्व असाल, सहविचार सभेस उपस्थित आहोत. आता सांगताना प्रास्ताविकामध्ये संचलन करताना राठोडजी म्हणाले की आमच्या समोर एक पहिला प्रश्न जो आहे तो कामगारांचा आहे. कष्ट करणाऱ्या माणसानं जर कष्ट नाही केलं तर आपल्याला जेवण पण करता येणार नाही. दुसऱ्या बाजूला शेतकरी आहे, कष्ट करणारे आहेत, पण अन्न जर नसेल तर करायचं काय? मग इंदिरा गांधींनी बहात्तरच्या दुष्काळामध्ये इरू मिरू आणि चाराण्याला किलो अशी ज्वारी त्यावेळेस आणली होती, लाल ज्वारी म्हणायची. जगण्यासाठी आम्हाला त्याचाही वापर करावा लागला. आणि आता सुद्धा जगण्यासाठी या देशातला जो शेतकरी आहे, जो पेरतो ते उगवतं आणि उगवलेलं जे पीक आहे ते अन्न म्हणून आपल्या सगळ्या प्राणी मात्रासाठी ते देत असतं.
या दोन घटकाच्या सोबत आपण नोकरी विषयक जे विषय मांडलेला आहे तो आमच्या नातरुंडा पतरुंडाच्या मुलाच्या कौटुंबिक जीवनाला पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांना रोजगार पाहिजे, नोकरी पाहिजे, उद्योग व्यवसाय पाहिजे. तो बेकार असता कामा नये. तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आमच्याकडे बेकाराशिवाय काही दिसलं नाही. या ठिकाणी.